आमदार, विद्यमान खासदार, आजी माजी मंत्री यांची बैठक आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी घेतलेली होती. या बैठकीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जी आमच्या केस चालू आहे त्या केसचा निकाल एवढ्या 2-3 दिवसामध्ये त्या आम्ही नाव आणि चिन्हाच्या संदर्भामध्ये जी काय आमची मागणी आहे त्यानुसार तो निर्णय येत्या 2-3 दिवसात सुप्रीम कोर्टाने द्यावा अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. जे आम्ही थांबलो ते आदरणीय पवार साहेबांच्या प्रेमापोटी त्यांचे नेतृत्व हे राज्याला मान्य असणारे नेतृत्व असल्यामुळं साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढण्याचा आमचा सगळ्यांचा निर्णय आहे. त्याच्यामुळे मान्य सुप्रीम कोर्टाने आम्हाला येत्या 2-3 दिवसामध्ये आमचं नाव आणि चिन्ह द्यावं आणि ते नाव चिन्ह घेऊनच आम्ही आमची स्वतंत्र भूमिका म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली लढणारी पार्टी होती तेच अस्तित्व घेऊन आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आमचं नाव, आमचं चिन्ह हे पवार साहेब होतं आहे आणि उद्या सुद्धा राहील. त्याच्यामुळे बाकीच्या ज्या काही चर्चा आहेत या चर्चांना काही अर्थ नाही. या ठिकाणी कुठल्या दुसऱ्या पक्षात या ठिकाणी मर्ज होणे, दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर लढणे असा बिलकुल काही विषय नाही. त्यानुसार आमचा महाविकास आघाडी india अलायन्सचा पहिला मेळावा हा 24 तारखेला शनिवारी म्हणजे पुढच्या शनिवारी 24 तारखेला सकाळी 12 ते 3 या ठिकाणी पुणे शहरामध्ये आयोजित केलेला आहे. ज्याच्यामध्ये काँग्रेस असेल, शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष असेल, आमचा शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आम आदमी पार्टी, माकप, भाकप ही सगळी मंडळी एकत्रित आम्ही त्या मेळाव्यानुसार जाणार आहोत. 21 तारखेला पवार साहेब हे मंचरच्या सभेला संबोधित करणार आहेत आणि एकूणच आमचा स्वतंत्र बाणा कायम ठेवत येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये जे आम्हाला नाव मिळेल, चिन्ह मिळेल ते घेऊन या ठिकाणी लोकांसमोर जाण्याचा निर्णय आमचा झालेला आहे. आणि आमचा india अलायन्सचा मेळावा हा पुणे शहर, पुणे जिल्हा हा एकत्रित मेळावा पुणे शहरामध्ये संपन्न होणार आहे 24 फेब्रुवारी सकाळी 12 वाजता.
दादा, हे बातम्या ज्या चालल्या
हा बातम्या साफ चुकीच्या आहे. आदरणीय पवार साहेबांनी आज सुप्रीम कोर्टामध्ये जी आमची केस ऍडमिट झालेली आहे, आमचं नाव चिन्ह काय असू शकेल या संदर्भातली चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे कुठेही याच्यामध्ये दुसऱ्या पक्षामध्ये मर्ज होणे, दुसऱ्या पक्षाचं चिन्ह घेणे या बातम्या तथ्यहीन आहेत. कुठेतरी आम्ही या ठिकाणी बॅकफुटवर आलो काय किंवा आम्ही नका या ठिकाणी मर्ज होतो काय अशा प्रकारच्या चुकीच्या चर्चा करून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न 100% जाणीवपूर्वक होत आहे.
जाणीवपूर्वक होते अशा बातम्या जाणीवपूर्वक पेरल्या जातात.
100% या बातम्या पेरल्या जातात. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने जनतेमध्ये जाईल, त्यांचं नाव त्यांचं चिन्ह घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका लढेल.
कोण पेरतंय?
आजही पवार साहेबांच्या नावाचं भय वाटतं ज्यांना.
पेरते कोण? पेरते कोण?
आजही पवार साहेब हे त्यांचं पक्ष नाव चिन्ह घेऊन जर लोकांमध्ये गेले तर आपण या ठिकाणी विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत होऊ अशी भीती ज्यांना वाटती ते अशा प्रकारची चर्चा करतायत. पण पवार साहेब या वयात सुद्धा आपला नका या ठिकाणी बाणा दाखवत आहेत आणि मला खात्री आहे की आम्ही हे नवीन चिन्ह आणि नवीन नाव येणाऱ्या 2-3 दिवसात घेऊन राज्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये नक्की जाऊ.
दादा, बातम्या कोण पेरते? यांच्या नागरिकांमध्ये होत आहे, काय प्रकार आहे?
असे मंगलदासी बांदल हे कुठले नका या ठिकाणी राजकीय पंडित आहेत मला माहिती नाही, पण त्यांच्या बातम्या ह्या निश्चित त्यांच्या आतापर्यंतच्या वेगवेगळ्या चर्चानुसारच त्या ठिकाणी कुठेतरी मिश्किलपणाच्या असं मला निश्चित वाटतं.
दादा, कोण पेरते बातम्या?
प्रकारची अफवा नाही, अशी कुठल्याही प्रकारची चर्चा नाही. पक्षाची लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातली बैठक होती. त्याचबरोबर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये जे मेळावे होणार आहेत त्या मेळाव्याच्या संदर्भामध्ये कशा प्रकारचा मेळावा करायचा, कशा पद्धतीने आपण अग्रभागी राहायचं, अशा प्रकारची फक्त चर्चा होती. कुठल्याही प्रकारचा विलिनीकरण वगैरे हा जो कुठला तुमच्याकडे विषय आलेला आहे तसं काही झालेलं नाही.
तरी अफवा सकाळपासून बातम्या.
पण सर, नेमकी काय चर्चा झाली बैठकीत? बैठक खूप वेळ सुरू होती. लोकसभा आणि राज्यसभेच्या निवडणुकीसंदर्भात.
काय चर्चा झाली महागाईवर?
असं आहे,
ह्या बातम्या चुकीच्या आहेत का मग शिंदे साहेब, ह्या बातम्या चुकीच्या आहेत का?
काय चर्चा झाली?
की ह्या
पूर्णपणाने बातमी चुकीची आहे, अशा प्रकारची कुठलीही चर्चा नाही, कुठल्याही प्रकारचा निर्णय नाही, विषय नाही. आता फक्त आजची बैठक ही लोकसभेच्या संदर्भामध्ये होती. त्याचबरोबर महाविकास आघाडीची जी धोरणं ठरलेली आहेत, कार्यक्रम जिल्हा वाईज मतदारसंघावर लावायचे आहेत, ती महाविकास आघाडीची जिल्हा स्तरावर तालुका स्तरावर बैठका घ्यायच्या, त्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे काम करायचा असा निर्णय झाला असं मला वाटतंय.
जाणीवपूर्वक ह्या बातम्या पेरल्या जात आहेत. ह्या
त्याचे तुम्ही शोध लावा.
कोण?
कोण पेरतंय? कोण पेरतंय या बातम्या? कोण पेरतंय?
सकाळपासून बातम्या सुरू आहे.
आता बातमी तुमच्याकडून आम्हाला कळलेली आहे, आम्हाला तर पहिला माहित नव्हतं. आता तुम्ही विचारलं तेव्हा आम्हाला कळलं की अशा प्रकारची बातमी आलेली आहे.
पत्रकारांनी पेरले, पत्रकारांनी
पत्रकारांनी पेरली का?
आम्हाला माहित नाही. तुम्ही मला प्रश्न विचारला की अशा प्रकारची चर्चा आहे, त्याचा शोध तुम्हीच लावा कोणी सोडले ते.
तुम्ही काय चौकशीची मागणी करता काय सगळ्या बातम्या? या बातम्या सकाळपासून सुरू आहेत, नागरिक संभ्रमात आहेत, मुंबईपासून सुरू आहेत.
मुंबईपासून बातम्या सुरू आहेत त्या.
काय सांगाल नागरिकांना, काय आव्हान?
मुंबईपासून बातम्या पत्रकारांनी पेरल्या.
असं आहे, पवार साहेबांनी त्याप्रमाणे पक्षाच्या संदर्भात धोरणं ठरवले, पवार साहेब त्याप्रमाणे काम करतायत आणि स्वतंत्र पक्षाचा चेहरा हा शरद पवार असणार आहे, त्यामध्ये बदल.
कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल?
चिन्हांचा रेफरन्स काय दिलाय?
काय झालं, संभ्रम झालेला आहे कार्यकर्त्याला.
आज सुप्रीम कोर्टामध्ये त्याप्रमाणे त्या बाबतीमध्ये केस आहे. या केसच्या संदर्भामध्ये काय निकाल होतोय त्याच्यावर आमचं लक्ष आहे. जर चिन्हाच्या बाबतीमध्ये प्रश्न आला तर पर्यायी चिन्ह करण्याचा निर्णय सुद्धा पक्षाने घेतला.
चिन्हांचा रेफरन्स कुठला कुठला दिलाय?
सर, आव्हान काय कराल कार्यकर्त्यामध्ये? संभ्रम आहे, बातम्या अशा पेरल्या.
अशा प्रकारची सर्व कार्यकर्त्यांना, जनतेना मी आवाहन करतो, अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची चर्चा नाही, कुठल्याही प्रकारचा विषय नाही. त्यामुळे या चर्चेवर कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नये आणि पवार साहेबांच्या बाबतीमधून जे नेतृत्वावर निर्णय होतील त्याप्रमाणे इम्प्लिमेंट.
काय काँग्रेससोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार अशा चर्चा आहेत. काय कोण पेरतंय या चर्चा?
कोण सांगताय? त्याच्यामध्ये काही सत्यता नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आता चिन्ह मिळावं लवकरात लवकर, याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. कुणावर जायचा प्रश्न येत नाही, तिथे चर्चा सुद्धा झाली नाही.
बैठकीत काय चर्चा झाली?
बैठकीत लवकरात लवकर कसा सिम्बॉल मिळेल आणि कशा पद्धतीने आम्ही आमचा संपूर्ण प्रचार चालू करायचा लोकसभेचा, त्या निमित्ताने चर्चा झाली.
चिन्हांचा रेफरन्स, चिन्हांचा रेफरन्स कोणता कोणता दिला?
सिम्बॉलसाठी प्रयत्न करायचा. चिन्हांचे जे चॉईस दिले तुम्हाला माहित आहे. आता चॉईस मध्ये आता जे काही चिन्ह मिळेल ते लवकरात लवकर आम्हाला चिन्ह मिळालं पाहिजे, जेणेकरून आमचा प्रचार आम्हाला जोराने चालू करता येईल.
साहेब.